जिल्हा परिषद गट निरगुडे पाडळी या गटातील विजयी उमेदवार देवराम लांडे माझ्याबरोबर आहेत. पाहूयात या विजयाचा आनंद ते का सांगतात. आता मात्र त्यांनी बऱ्याच वेळा पक्षांतर करत असताना मात्र आपले जे कार्यकर्ते ते जपून ठेवले होते. एक आदिवासी विभाग, आदिवासी विभागातील कार्यकर्ता, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष या ठिकाणी ते निवडून आले, माझ्याबरोबर आहेत. तुमचं आय वन न्यूज परिवाराच्या वतीनं अभिनंदन. काय सांगाल?
साहेब, आम्ही माझ्या कार्यकर्त्यांचं जेवढं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. माझ्या विरोधामध्ये अख्खा तालुका बिलगला होता. माझ्याबरोबर खाली कावशेठ गागरे आणि दिलीप शेठ गांधारे हे दोन पंचायत समितीला उमेदवार होते. मी एक आदिवासी समाजाचा नेता होतो, परंतु आदिवासी समाजाचे सगळे नेते आणि जुन्नर तालुक्यातील सगळ्या नेत्यांना पाडण्याची संधी मला जनतेने दिली, ते मला खऱ्या अर्थानं मला आनंद आहे. या ठिकाणी मग माझ्या विरुद्ध सतीशील शेरकर होते, माझ्या विरुद्ध वल्लभ बेनकेचे चिरंजीव अतुल बेनके होते, माझ्या विरुद्ध आपले शरददादा सोनवणे यांनी उमेदवार दिले होते. सगळ्या तालुक्याचं ठरलं होतं की देवराम लांडे पाडा, पण देवराम लांडेने केलेल्याची कामाची पावती ही माझ्या गोरगरीब जनतेने आणि कॉलेजच्या युवकांनी मला केलेली आहे आणि म्हणून मी आनंदी आहे. मी कधी कुणाला टीका केली नाही, मी कुणावर कधी भाषण केलं नाही, मी कुणावर नाव ठेवलं नाही, मीडियाच्या समोर मी कधी गेलो नाही. निवडून आल्यानंतर मी मीडियाच्या समोर होते, कारण देवराम लांड्याचं हे गोरगरिबांचं हे जाकीट आहे आणि हे जाकीट जुन्नर तालुक्यामध्ये नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात आधी निकाल माझ्या हाती आलेला आहे. आणि म्हणून माझ्या विरुद्ध जे असणारे जेवढे आदिवासी पुढारी होते, मग त्यामध्ये अनेक आमचे आदिवासी सगळे होते, अनेक त्यांनी अयोध्या पैशाचा वाटप केला, टीका टिप्पणी केली, परंतु देवराम लांडेला जे वाचवलं, देवराम लांडेचं जे प्रेम आहे खऱ्या अर्थानं आदिवासी बांधवांनी आणि गोरगरीब जनतेने मला माझी ताकद दाखवून दिलेली आहे. आणि म्हणून माझ्या जनतेला मी कधी विसरणार नाही. मी दहा वर्ष इसावा खाला, दहा वर्ष मी राजकारणामध्ये नव्हतो, पण तळागाळातल्या माणसामध्ये मग एखाद्या मुलाचं ऍडमिशन असेल, आमच्या गरीब जनतेचा कोणता सातबारा काढायचा असेल, कुठं समाजाचा मोर्चा असेल, यासाठी मी जो खऱ्या अर्थानं प्रयत्न केला आणि माझ्या कामाची पावती मला जनतेने दिली, म्हणून मी माझ्या जनतेला लाख लाख शुभेच्छा देतो. उद्या महाशिवरात्र आहे, मी उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने मी कुकडेश्वराच्या आणि आमच्या महादेवाच्या दर्शनाला जाणार आहे आणि माझ्या जनतेच्या सुद्धा दर्शनाला माझ्याबरोबर निवडून आले आमचे कावाशेठ गागरे आणि गांधारे साहेब यांना घेऊन मी बरोबर जाणार आहे. हा माझा आनंद आणि हा माझा विजय आहे, हा माझ्या कार्यकर्त्यांचा शिवसैनिकांचा विजय आहे. आणि म्हणून निश्चितपणे शिवसेनेचं पहिलं सीट या ठिकाणी जाहीर होत असताना निश्चितपणे सर्व माझे शाखा प्रमुख असतील, सर्व गावोगावचे कार्यकर्ते असतील आणि यांनी एक चांगल्या प्रकारचं काम केलं. आणि विशेष म्हणजे मला जी संधी आली, माझ्यावर जे टीका टिप्पणी व्हायची, मला जे प्रत्येक जण मला नावं ठेवायचं, ती ताकद माझ्या जनतेने दाखवून दिलेली आहे. आणि म्हणून इथून पुढच्या येणाऱ्या काळामध्ये देवराम लांडे हा सर्वसामान्य माणसाचा नेता म्हणून त्याची इतिहासात नोंद झालेली आहे. आणि म्हणून माझा जल्लोष या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि म्हणून तुम्ही आम्हाला बोलावलं आणि चांगल्या प्रकारचं हे केलं त्याबद्दल मी तुम्हाला, ते आमचे गांधाळे साहेब या ठिकाणी आले आहेत, हे आमचे कावाशेठ गागरे या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत. आणि विशेष म्हणजे मी जिल्हा परिषद उमेदवार, मी निसा निवडून नाही आलो तर आमचे दिलीप भाऊ गांधाळे आणि काळूशेठ गागरे हे दोन्ही उमेदवार निवडून आलो. आणि पहिल्यांदा या ठिकाणी आदिवासी भागामध्ये कधी शिवसेनेचा उमेदवार नव्हता, पण मी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर निश्चितपणे मी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा पार त्यांना भुई सपाट केलं. आणि मी त्या ठिकाणी आमचे दोन्ही उमेदवार गांधाळे साहेब आणि गागरे साहेबांना निवडून आणण्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून निश्चितपणे मला एक अभिमान आहे का जनतेची सेवा केल्यानंतर जनता कधी विसरत नाही, गरिबांना न्याय दिल्यानंतर गरीब कधी विसरत नाही. हे मावळाच्या रूपाने डोंगरात राहणारा माझा आदिवासी, डोंगर दरामध्ये राहणारा माझा आदिवासी, मी प्रचारला गेलो तर माझी पप्पी घेत होते, मला कवळ्या मारित होते, मला भाकरी खायला घालत होते आणि एवढं मला जीव लावलं. ही माझ्या आयुष्यामध्ये हा माझा विजय नाही, हा माझ्या गोरगरीब जनतेचा विजय आहे. माझ्याबरोबर एकही पुढारी नव्हता, देवराम लांडे फक्त एकटा होता.
या विजयामध्ये आपल्या विरोधी पक्षातील परंतु आपल्या समाजातील बांधवांनी आपल्याला मदत केली अशी चर्चा आहे.
अजिबात कोणी मला मदत केली नाही. मारुती काळू सगळे सगळे आमचे आदिवासी पुढारी एका बाजूला होते. मला जी मदत केली माझ्या गोरगरिबांना केला, बनकर फाटेवरकरांना मजुरांना केले, माझ्या युवकांना केले, कॉलेजच्या तरुणांना केली आणि शिवसैनिकांनी केली, शाखा प्रमुखांनी केली. मला पुढारीने कोणी मदत केली, देवराम लांडे एकटा होता.
ठीक आहे, धन्यवाद, अभिनंदन तुमचं आपल्या विजयाबद्दल. येणाऱ्या कारकिर्दीमध्ये आपल्या आय वन न्यूज परिवाराकडनं हार्दिक शुभेच्छा.